मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील आणि सध्या महाराष्ट्रामध्ये एक अतिशय महत्त्वाचं पीक आपल्या शेतामध्ये उभं आहे, कलिंगड, टरबूज किंवा खरबूज. आणि थंडी भरपूर आहे, रात्रीचं तापमान हे जवळपास बारा डिग्री, तेरा डिग्री, काही ठिकाणी दहा डिग्रीपर्यंत आहे. दिवसाचं तापमान हे पंचवीस ते तीस डिग्रीपर्यंत आहे. वेलवर्गीय पिकांमध्ये कलिंगड किंवा खरबूज या पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे सेटिंग पासून तर फळ तयार होईपर्यंत एक गंभीर समस्या आपल्याला बघायला मिळते आणि ज्याच्यावर उपाययोजना करून काहीही उपयोग नसतो. ती समस्या कुठली? क्रॅकिंग. आता या फळावर आपण काहीही उपाययोजना केली काहीच उपयोग नाही, कारण की हे फळ वाया गेलेलं आहे. हे प्रमाण जर दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्क्यापर्यंत चाललं गेलं तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं, कारण की साधारणतः एका एकरमध्ये वीस हजार फळं आहेत. कलिंगडाचे वीस हजार फळांपैकी जर दहा टक्के म्हणजे दोन हजार फळं जर डॅमेज झाले, क्रॅक झाले तर आपल्याला काहीही सोल्युशन नाही. तुम्ही हा फोटो जर व्यवस्थित बघितला तर मागे पूर्ण फळांचा ढीग पडलेला आहे. हा फोटो मला आत्ता चार ते पाच दिवसापूर्वी शेतकरी बांधवांनी पाठवला आहे. आणि हे का होतं तर याला फक्त एकच कारण कारणीभूत आहे आणि ते म्हणजे कॅल्शियमची कमतरता. विंटर हार्डनेस, थंडीमध्ये प्रत्येक गोष्ट आकुंचन पावते, पेशी ज्या आहेत त्या रट होतात आणि त्यांची फ्लेक्झिबिलिटी जी आहे, लवचिकता जी आहे ती लवचिकता कमी होते. त्यामुळे जसंही त्या ठिकाणी साईज वाढवण्याचा प्रयत्न होईल आणि पेशी जर लवचिक नसेल तर फळ त्या ठिकाणी फाटेल, क्रॅकिंग होईल. ही समस्या येऊ नये यासाठी काम करा. आल्यानंतर उपयोग होत नाही, कारण की जे नुकसान व्हायचंय ते होऊन गेलेलं असतं. मग यासाठी काय केलं पाहिजे? यासाठी कॅलनेट लिक्विड, ज्याच्यामध्ये आहे कॅल्शियम ऑक्साईड. तुम्हाला मार्केटमध्ये दोन प्रकारचे कॅल्शियम मिळतील. माझ्याकडे आहे, एक आहे कॅलनेट ज्याच्यामध्ये आहे कॅल्शियम नायट्रेट आणि दुसरं आहे कॅलनेट लिक्विड ज्याच्यामध्ये आहे कॅल्शियम ऑक्साईड. याच्यामध्ये साडे अठरा टक्के कॅल्शियम आहे, याच्यामध्ये फक्त अकरा टक्के कॅल्शियम आहे. पण हा अकरा टक्के कॅल्शियम या साडे अठरा टक्क्यापेक्षा कितीतरी पटीने गुणवत्तापूर्ण आहे, उपयुक्त आहे, जो लवकर पिकाला मिळतो. म्हणून अशी जर समस्या तुम्हाला शेतात दिसत असेल तर कॅलनेट लिक्विड दोन लिटर, बोरॉन वीस टक्के, मायक्रोडील बोरॉन पाचशे ग्राम अर्धा किलो आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो ड्रिपने जर दिलं तरी सुद्धा चालेल. देताना फक्त एक काळजी घ्या, आधी भरपूर पाणी द्या आणि मग ही ड्रेंचिंग करा. कॅल्शियम नायट्रेट वापरण्यापेक्षा कॅल्शियम ऑक्साईड म्हणजे कॅलनेट लिक्विड जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ही उपाययोजना नक्की करून बघा. ह्या स्लाइडचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि साधारणतः शंभर दीडशे ग्रामचं फळ झालं त्याच वेळेस फळ वेडवाकडं होणं, थोडंसं क्रॅकिंग दिसणं नाही जरी दिसत असेल तरी हे काम करा. फळाची साईज आणि क्वालिटी अतिशय चांगली तुम्हाला मिळेल. धन्यवाद.